नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. धरणगाव कुस्ती मैदान तीन नऊ दोन हजार चोवीस वार मंगळवारच्या दिवशी एक कुस्ती मैदान पार पडला मित्रांनो. आणि एक नंबरला कुस्ती लागली डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध सोनू कुमार हरियाणा. एक कुस्ती पाच मिनिटं झाले मित्रांनो आणि या कुस्तीमध्ये डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विजय झाला मित्रांनो. दोन नंबरला तुफानी कुस्ती सुरू झाले मित्रांनो. बाळ बोडके नाशिक विरुद्ध याकी पैलवान यांच्यामध्ये तुफानी कुस्ती सुरू झाली मित्रांनो. आणि ही कुस्ती सतरा अठरा मिनिटं चालले मित्रांनो. आणि शेवटी आयोजकांनी पंचांनी ही कुस्तीला बरोबरीत सूट करण्यात आले मित्रांनो. तीन नंबरला तुफानी कुस्ती सुरू झाले मित्रांनो. आणि इन्फो चॅनलचे दोघं सुपरस्टार आहेत मित्रांनो. सईद पंजाबी मालेगाव विरुद्ध रितिक राजपूत धुळे. एक तीन नंबरची तुफानी कुस्ती सुरू झाली आणि कुस्तीमध्ये कोण जिंकणार मित्रांनो? सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर होती मित्रांनो. आणि सईद पंजाबीने एक चाकचा डावचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि या डावावरती रितिक राजपूत या डावावरती हारला का सईद पंजाबी या डावावरती विजय झाला मित्रांनो? याच्यावरती आपण कमेंट करायचे मित्रांनो. आपण रितिक राजपूत धुळे विरुद्ध सईद पंजाबी ही कुस्ती धरणगाव कुस्ती मैदान नाव टाकून युट्यूबवरती आपल्याला बरेच व्हिडिओ बघायला भेटतील. आणि या कुस्तीमध्ये नेमका कोण विजय झाला मित्रांनो, कुस्ती झाली का नाही त्याच्याबद्दल आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती कमेंट करायचं आहे मित्रांनो. धरणगाव कुस्तीबद्दल हा खास व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.